मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटीमध्ये बीटल पाच पाठी चार बोकड आणि कोटा एक बोकड आहे. पहा, सुरुवातीला या पाच बीटल पाठी पहा, बोकड पुढे पाहूयात. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, body structure, length, height, पंच फेस सर्व काही आपल्या समोर. या पाच पाटी आहेत आठ ते दहा महिन्याच्या, वजन प्रत्येकी पंचवीस ते तीस प्लस किलो. वय आठ ते दहा महिने, वजन प्रत्येकी पंचवीस ते तीस प्लस किलो आहे. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये या पाच पाटी. आणि यानंतर हे पहा, हे समोरचे हे पाच बोकड आहेत. त्यामध्ये प्युअर बीटल चार बोकड आहेत तीन ते सहा महिन्याचे, वजन वीस ते तीस किलोपर्यंत. आणि कलरमध्ये आहे तो कोटा बोकड आहे चार महिन्याचा, वजन चोवीस पंचवीस किलो. टॉप क्वालिटी बीटल आणि कोटा हे पाच बोकड. बोकडांची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. पाच बोकड आणि पाच पाटी, एकूण दहा नग आहेत. महाराष्ट्रातील उत्पादन आहे मित्रांनो, सर्व लसीकरण झालेलं आहे. पत्ता आहे आगसखांड फाटा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सत्तर एकतीस ऐंशी अठरा. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आणि सकाळी दहा ते पाच याच वेळामध्ये कॉल करा मित्रांनो. फोन न घेतल्यास कृपया व्हॉट्सअप करा. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत वगैरे इतर माहिती फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.